पहिल्याच पावसात SDO कार्यालयाच्या भिंतींना फुटला पाझर, जिल्हाधिकारी यांचे कारवाई करण्याचे आश्वासन. pusad शहरात भ्रष्ट सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत झालेल्या कामामुळे जेवढा त्रास पुसदकरांना सहन करावा लागत आहे, तेवढाच त्रास इतर सरकारी विभागाच्या सुद्धा पदरी पडला आहे आणि नाईलाजास्तव त्यांना तो सहन करावा लागत आहे. संपूर्ण pusad उपविभागाचे कामकाज पाहणाऱ्या कार्यालयालाच पहिल्याच पावसाच्या ठोक्यात गळती लागलेली असून भिंतींना पाझर फुटला आहे. सविस्तर बातमी अशी की pusad शहरातील उपविभागीय अधिकारी तथा दंडाधिकारी यांच्या कार्यालयातील विकास कामकाजामध्ये स्वतःचा आर्थिक फायदा करून घेण्याच्या नादात PWD विभागाने मोठ्या प्रमाणावर हलगर्जीपणा केल्यामुळे पावसाच्या पहिल्या ठोक्यातच उपविभागीय अधिकारी तथा दंडाधिकारी यांच्या कार्यालयाच्या भिंती गळत आहेत. याच गळक्या कार्यालयामध्ये यवतमाळचे जिल्हाधिकारी पंकज आशिया यांची आढावा बैठक संपन्न झाली. आपल्या चॅनलतर्फे घेण्यात आलेल्या मुलाखतीदरम्यान सदर कार्यालयाच्या अवस्थेकडेही जिल्हाधिकारी पंकज आशिया यांचे चॅनलने लक्ष वेधून दिले. यावर जिल्हाधिकारी पंकज आशिया यांनी यातील दोषी व्यक्तींवर कारवाई करण्यात येईल असे आश्वासन दिले. संपूर्ण pusad उपविभागाचे प्रश्न सोडवणारे कार्यालय स्वतःचे प्रश्न सोडवण्यास अकार्यक्षम दिसत आहे आणि हे सदर व्हिडिओच्या माध्यमातून उघड झाले आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे याचे खुद्द जिल्हाधिकारी पंकज आशिया हे साक्षीदार आहेत. बघू जिल्हाधिकारी पंकज आशिया यांनी दिलेले शब्द ते पाळतील का? यामधील दोषी व्यक्तींवर कारवाई होईल का? सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणारे कार्यालय स्वतःच्या कार्यालयातील प्रश्न सोडवून घेतील का? लवकरच या प्रश्नांसंबंधी अपडेट दिली जाईल. बघत रहा the times of pusad. धन्यवाद.